महाराष्ट्राचं राजकारण ज्याच्या चरणी येऊन काही काळ लोप पावतं असा अनुभव म्हणजे तुमचा आमचा सर्वांचा बाप्पा गणपती बाप्पा. गेले 10 दिवस महाराष्ट्राची जनता राजकारणाच्या विळख्यातून गणरायाच्या भक्तीत लीन होती. त्यात पुण्याचा गणेशोत्सव म्हणजे विशेष आकर्षण. याच पुण्याची एक गोष्ट राजकारण आणि गणेशोत्सवास यात पूरक आहे. ती कोणती तर आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. पुण्यात मानाचे 5 गणपती आहेत. याच 5 पैकी पहिला मानाचा गणपती म्हणजे कसबा पेठ गणपती. तसंच राजकारणाच्या आखाड्यातला मानाचा आणि महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे कसबा पेठ विधानसभा मतदारसंघ. संपूर्ण पुण्यात कसबा पेठेत एकमेव काँग्रेस आमदार आहेत, ते नाव म्हणजे अर्थातच रवींद्र धंगेकर. धंगेकरांचा करिश्मा संपूर्ण महाराष्ट्रात गाजला. मात्र तेच रवींद्र धंगेकर आज काँग्रेसमधील अंतर्गत वादामुळे चांगलेच अडचणीत सापडले आहेत. महायुतीत इथून कोण निवडणुकीच्या रिंगणात असणार यापेक्षा काँग्रेसमधला विरोध कसा थांबवावा हा मोठा पेच सध्या रवींद्र धंगेकर यांच्यासमोर आहे. कारण काँग्रेसमध्ये या जागेवरून प्रचंड रस्सीखेच सुरू असून एक नाही दोन नाही तर तब्बल 4 उमेदवार हे कसब्यातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यात काँग्रेसचे मुख्तार गफूर शेख यांना रवींद्र धंगेकर यांच्याऐवजी उमेदवारी मिळण्याची जास्त शक्यता वर्तवण्यात येत आहे. असं झाल्यास कसब्याच्या इतिहासात पहिला अल्पसंख्याक उमेदवार आणि आमदार कसब्याला मिळू शकतो. मात्र हे सगळं तितकं सोपं नाही. या सगळ्याचा काँग्रेसच्या वोट बँकवर कसा परिणाम होईल, काय आहेत कसबा विधानसभा मतदारसंघाची गणितं, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांच्या हाती पराभव लागला. विशेष म्हणजे कसबा पेठ विधानसभा मतदारसंघातच विद्यमान आमदार आणि काँग्रेसचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांना पिछाडीवर राहावं लागल्यानं त्यांना मोठा धक्का बसला. किंबहुना भाजपनं मतदानाची टक्केवारी वाढवीत त्यांचा पूर्वीचा बालेकिल्ला राखला. नक्कीच या सगळ्यांचे परिणाम आगामी विधानसभा निवडणुकीवरही होणार आहेत. त्यात कसबा पेठ मतदारसंघात भाजपचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांनी 14,187 मतांची आघाडी घेत रवींद्र धंगेकरांच्याच विधानसभा मतदारसंघात त्यांना चितपट केलं. यापूर्वी धंगेकर या मतदारसंघातील प्रभागातून नगरसेवक म्हणून विजयी झाले होते. त्या प्रभागातही त्यांना यावेळी 300 मतांनी पिछाडीवर राहावं लागलं. सदाशिवपेठ, नारायणपेठ या भागातील प्रभागात भाजपनं 17,000 मतांची आघाडी घेत धंगेकरांना रोखलं. त्यालगतच्या दत्तवाडी प्रभागात भाजपला 600 मतांची आघाडी मिळाली. हा सगळा भाग येतो धंगेकरांच्या विधानसभा क्षेत्रात. तरीही धंगेकरांना आपला मतदारसंघ राखता आला नाही. हा त्यांच्यासाठी आणि काँग्रेससाठी धक्का होता. कारण इतिहास बघितला तर कसबा पेठ हा भाजपचा बालेकिल्ला राहिलेला आहे. गेल्या 28 वर्षांपासून या मतदारसंघावर भारतीय जनता पक्षाचं एक हाती वर्चस्व होतं. 1995 पासून ते 2019 पर्यंत गिरीश बापट, त्यानंतर 2019 मध्ये मुक्ता टिळक या भाजपच्या तिकिटावर निवडून आल्या. मात्र 2023 मध्ये मुक्ता टिळक यांच्या निधनानंतर रिक्त झालेल्या जागेवरील पोटनिवडणुकीच्या निकालानं संपूर्ण राज्याचं लक्ष वेधून घेतलं होतं. कारण भारतीय जनता पक्ष मुक्ता टिळक यांच्या परिवारातील सदस्याला निवडणुकीच्या रिंगणात उतरवेल अशी शक्यता वर्तवली जात होती. मात्र झालं काही वेगळंच. भाजपनं सर्वांनाच धक्का देत पुणे महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे माजी अध्यक्ष hemant rasane यांना निवडणूक रिंगणात उतरवलं, तर काँग्रेसनं माजी नगरसेवक रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी दिली. यानंतर अटीतटीच्या झालेल्या लढतीत रवींद्र धंगेकर यांनी विजय मिळवला आणि परिणामी भाजपच्या उमेदवार निवडीवर आणि पक्षांतर्गत संघर्षावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं. मात्र भाजपनं या प्रश्नचिन्हाचं उत्तर मुरलीधर मोहोळ यांच्या विजयानं दिलं. असं असलं तरी विधानसभा निवडणुकांची तारीख अजून समोर आलेली नाही. त्यात कसबा पेठ मतदारसंघ हा काँग्रेसच्या ताब्यात आहे. लोकसभेतील पराभव जरी काँग्रेससाठी धक्कादायक असला तरी विधानसभेचं स्थानिक पातळीवरचं गणित हे खूप काही वेगळं असतं. म्हणूनच लोकसभेत पराभव झाला असला तरी काँग्रेसकडून रवींद्र धंगेकर यांचंच नाव आतापर्यंत चर्चेत होतं. मात्र ज्या पद्धतीनं काँग्रेसमधून धंगेकरांच्या नावाला अंतर्गत विरोध होत आहे, त्याच पद्धतीनं काँग्रेसमधून अनेक महत्त्वाची नावं समोर येत आहेत. नुकतंच काँग्रेसकडून आगामी विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीकरता इच्छुकांचे अर्ज मागवले होते, त्यात कसब्याचाही समावेश होता. तर या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी रवींद्र धंगेकर यांच्यासह संगीता तिवारी, बाळासाहेब दावेकर, काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या माजी महापौर कमला व्यवहारे आणि मुख्तार शेख यांचा समावेश आहे. यात कमला व्यवहारे यांच्याबद्दल बोलायचं झाल्यास नक्कीच गेली कित्येक वर्ष त्या काँग्रेससोबत एकनिष्ठ आहेत. शिवाय त्या काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या आहेत. त्यात कसब्यातील ब्राह्मण समीकरण लक्षात घेतलं तर काँग्रेस या नावाचा विचार करू शकते. मात्र त्यांचा जनसंपर्क हा त्यांच्या आड येतो आणि महायुतीच्या तुल्यबळ स्पर्धकच हवा असेल तर कमला व्यवहारे यांच्या नावाचा कितपत विचार होईल याबाबत शंका नाही. इतर दोन उमेदवारांचाही जवळपास तसंच आहे. मात्र मुख्तार शेख हे नाव सध्या रवींद्र धंगेकर यांना पुण्यात चांगलंच नडलं आहे. विशेष म्हणजे मुख्तार शेख यांना सर्व समाजातून निवडणूक लढवण्यासाठी समर्थन मिळत आहे. कोण आहे ते मुख्तार शेख? तर पुणे शहर काँग्रेसचे उपाध्यक्ष मुख्तार शेख यांनी सामाजिक जाणीवेतून 1984 साली राजकारणात पाऊल टाकलं. मात्र पुढची 6 वर्ष जनतेची सेवा करताना त्यांच्यापर्यंत पोहोचताना त्यांना कधी निवडणूक लढवावी असं वाटलंच नाही. 1992ला मात्र एका कार्यकर्त्यानं त्यांना आग्रहच धरला. त्यांनी त्या आग्रहाच्या जोरावर निवडणूक लढवली खरी, पण त्यांच्या खिशात एक पैसाही नव्हता. सध्या निवडणुकीच्या याद्या छापण्या इतकेही पैसे त्यांच्याजवळ नव्हते. मात्र त्यांच्या म्हणण्यानुसार हेतू चांगला असला की मार्ग हा सापडतोच. सामान्य माणसांनी, त्यांच्या कार्यकर्त्यांनीच त्यांना आर्थिक पाठबळ दिलं. विशेष म्हणजे कुठल्याही पक्षाचं चिन्ह जवळ नसताना फक्त सामान्य माणसाच्या विश्वासावर त्यांनी अपक्ष उभं राहत पुणे महानगरपालिकेची निवडणूक लढवली आणि 885 मतांनी ते जिंकले सुद्धा. त्यावेळी पुण्यात काँग्रेसचं वर्चस्व होतं, तरी देखील मुख्तार शेख यांना इथून विजय संपादन करता आला. हा काँग्रेससाठी आश्चर्याचा धक्का होता. त्यानंतर त्यांनी काँग्रेसचं काम करायला सुरुवात केली. आज त्यांना राजकारणात येऊन 40 वर्ष पूर्ण झाली आहेत. ते पुणे शहर काँग्रेसचे उपाध्यक्ष आहेत. मुख्तार शेख हे अल्पसंख्याक गटात मोडतात, त्यामुळं त्यांना अनेकदा उमेदवारीपासून डावललं गेलं असं त्यांचं म्हणणं आहे. आता मात्र त्यांनी विधानसभेसाठी रणशिंग फुंकलेलं आहे. म्हणूनच आगामी विधानसभा निवडणुकीत मुस्लिम समाजाला न्याय मिळावा म्हणूनच पुणे शहरातील 21 विधानसभा मतदारसंघांपैकी समाजाला किमान एक जागा तरी मिळावी, विशेष करून कसबा मतदारसंघातून आता काँग्रेस पक्षानं मुख्तार शेख यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी पुणे शहरातील प्रमुख मुस्लिम सामाजिक कार्यकर्त्यांच्या शिष्टमंडळानं केली आहे.
त्यामुळं मुक्तार शेख यांच्या मागं उभं राहिलेलं पाठबळ, त्यांनी पुणे शहरात प्रामुख्यानं कसबा क्षेत्रात केलेली कामं या जोरावर त्यांचं काँग्रेसमध्ये पारडं जड आहे. विशेष करून पुण्याचे माजी महापौर शांतीलाल सुरतवाला, ब्राह्मण समाजाचे वैचारिक नेतृत्व अनंतराव गाडगीळ, उपमहापौर डॉक्टर सतीश देसाई, नगरसेवक संजय बालगुडे, नगरसेवक वीरेंद्र किराड, त्यानंतर सामाजिक कार्यकर्त्या नीता राजपूत, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे पदाधिकारी अनिल सोंडकर, अजित दरेकर, राष्ट्रवादीच्या माजी खासदार वंदनाताई चव्हाण, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप, शिवसेना ठाकरे गटाचे शहराध्यक्ष संजय मोरे आणि नगरसेवक विशाल धनवडे यासारख्या अनेक नेत्यांची फळी मुक्तार शेख यांच्या उमेदवारीला समर्थन देत असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं आतापर्यंत सहज तिकीट मिळणार अशी शक्यता असणाऱ्या धंगेकरांसाठी आता विधानसभेत तिकीट मिळवण्यापासून सुरुवात झाली आहे. आता महायुतीचा विचार केला तर महायुतीतही या मतदारसंघासाठी रस्सीखेच सुरू आहे. विशेष म्हणजे एकीकडे मुक्ता टिळक यांचे चिरंजीव कुणाल टिळक हे निवडणुकीच्या स्पर्धेत उतरले आहेत, तर दुसरीकडे गिरीश बापट यांची सून स्वरदा बापट या देखील उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. तसंच पोटनिवडणूक लढवलेले hemant rasane यांनी देखील पुन्हा उमेदवारी मिळेल या आशेनं आधीपासूनच त्यांनी तयारी सुरू केली आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत विजय मिळवण्यापूर्वी भाजपला आपल्याच पक्षातील तिघांपैकी योग्य उमेदवाराची निवड करावी लागणार आहे. ही निवड भाजपसाठी चांगलीच डोकेदुखी ठरू शकते. मागील 25 वर्षापासून रवींद्र धंगेकर हे कसब्याचे नगरसेवक राहिले आहेत. शिवाय 2009 पासून सलग ते कसब्याची निवडणूक लढवत आले आहेत. त्यामुळे त्यांच्यासाठी कसबा विधानसभेचं तिकीट मिळवणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मात्र रवींद्र धंगेकर यांना लोकसभेतील पराभवानंतर होणारा अंतर्गत विरोध आणि मुक्तार शेख यांच्यासोबत एकवटलेली जनता या सगळ्यात काँग्रेस कोणाची निवड करणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. यातून काँग्रेसचं मतदान कमी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मुक्तार शेख यांचा आग्रह बघता जर त्यांना तिकीट नाही मिळालं तर ते अपक्ष निवडणूक लढवणार का? रवींद्र धंगेकरांचं भवितव्य काय असणार? काँग्रेसला या अंतर्गत वादाचं नुकसान होणार का? याची उकल आपल्याला येत्या काळात होत जाणारच आहे. तत्पूर्वी कसबा पेठ विधानसभा मतदारसंघात घडणाऱ्या या नव्या समीकरणाबद्दल तुमचं मत काय, यावर तुमची प्रतिक्रिया कळवायला आम्हाला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.